ST गावामध्ये येत नाही, जवळजवळ आता 2-3 वर्ष व्हायला आले. उन्हाळ्या टायमामध्ये येते, पावसाळ्या टायमामध्ये येत नाही, कारण की या अशी रस्त्यावरती माती, इथून जेव्हा दरड कोसळते ना तेव्हा इकडे माती जमा होते रस्त्यावरती, म्हणून बस येत नाही खालती.
आता पेण डेपोला पोचलोय. थोडा पाणी भरलाय, म्हणजे सकाळपासून पाऊस होता असा वाटतंय. आता मंगेशाला फोन केलाय, तो येतोय घ्यायला, बाईकवरती येईल तो. तर भूक पण लागले, मामाच्या घरी जाऊया मस्तपैकी जेवून खाऊन मग सकाळी उठून निघायचं आहे परत जायला गावी.
अर्धा तास झाला येऊन, अजूनपर्यंत ST आले नाही. 7:30 वाजले. पूर्ण बसमध्ये एकटाच माणूस आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता गावी चाललो आहे, थोडी शेतीची कामं वगैरे आहेत म्हणून चाललो जरा गावी. आई आणि शिल्पा गेले अगोदर, ते लोक आता पोचले पण असतील. तर आता बघूया, आता वाजतायत, शेवटची गाडी आहे 7:30 8ची गाडी आहे ती. आता वाटत तर नाही भेटेल, कारण की गाड्या पण लेट आहेत. तर बघूया, जर पेनला पोचलो, पेनपर्यंत पोचलो तरी मामाकडे राहीन, मग सकाळी जाईन. तर बघूया कसं काय काय होतं ते. चला आता निघूया. आता आपण पोचलो खार स्टेशनला. तर इथून वडालावरून जायचं आहे. तर CST येईल आता. खारून डायरेक्ट ट्रेन आहे, पण ती 6:45ची आहे. आता 5:45 वाजायला आले, एक तास थांबायला लागेल. तर CST लागले, तिच्याने जाऊया आता पहिला वडालेला. खार रोड. आल्या आल्या लगेच ट्रेन भेटली, बरा आला. तिला पण गर्दी आहे वाटतं.
आता स्टेशनच्या इथून चाललोय बस स्टॉपला. पाऊस आता मध्ये मध्ये पडत होता, आता जरा थांबलाय, आता रेनकोट घालायला लागला असता. आता डेपोच्या इथे आलोय, तर बस इथून फक्त लगेच गाडी भेटली पाहिजे ट्रेनची. लाईन लागले. कर्जत गाडीला लाईन लागले, गाडी लागले आपली. आता पेण डेपोला पोचलोय. थोडा पाणी भरलाय, म्हणजे सकाळपासून पाऊस होता असा वाटतंय. आता मंगेदाला फोन केलाय, तो येतोय घ्यायला, बाईकवरती येईल तो. तर भूक पण लागले, मामाच्या घरी जाऊया मस्तपैकी जेवून खाऊन मग सकाळी उठून निघायचं आहे परत जायला गावी. हा बाई वाट बघताय आणि आताशी येते. तू इथनाच आलास ना?
तुला आपल्या ह्या साईडला जायचं आहे, तिकडे कुठे वाट बघतोय?
हा ना, मग तू कुठून आलास?
इथून आलो.
मग मी इथेच होतो उभा.
तिकडे कशाला गेला?
तू बोलला, मला वाटलं पुढे आहेस तू.
अरे फोन केला सगळ्या गाडीजवळ होतो मी.
हा काय?
या लाल गाडीमध्ये टाकलेली ना, बाईकचा फोन लावून तिथं थांबलो, मला दिसत नाही रोडला.
हा हा, तेच मी बोललो, एवढा टाइम कसा लागतोय बोललो यायला. टीव्ही चालू होत वाटतं.
टीव्ही आजच झालं चालू ते हे बसवलं.
आता आलो इथे मामाच्या इथे, आता जेवण वगैरे घेऊ थोड्या टायमामध्ये. मंगेदा आलेला घ्यायला म्हणून जरा लवकर आलो ना, तर तांगड्या थोडं तयार लागला असता. जेवणाची तयारी चालू आहे.
मामी आणि वहिनी. आज जेवण कोणी बनवलंय? हा, वहिनीने जेवण बनवलं आज, चिकन भाकरी, चिकन आणि कोळंबीचा रस्सा. आणि आपल्या इकडे एक व्हेजिटेरियन आहेत, मालकरी. नाव काय? मयुरेश. मयुरेश की मयुरेश? मयुरेश, मयुरेश. मामीला नाव ना माहिती. चला आता जेवून घेऊया. हे मंग्यादा, ये लवकर. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता निघालो मामाच्या इथून. जी सकाळची गाडी आहे आपल्या गावाला जाणारी, ती पकडून जायचं आहे. आली असेल वाटतं आता, काहीतरी 7:15 7:30ला निघते. तर बघूया आता, तिच्यानेच जायचं आहे. वाजले 7. तर बस स्टँडच्या इथं चाललो आहे, डेपोला नाही चाललो आहे, इथून जवळ जो आहे तिथेच चाललो आहे चावडीवरती. अर्धा तास झाला येऊन, अजूनपर्यंत ST आले नाही. 7:30 वाजले. तर लेट झाले की अगोदर गेले काय माहिती नाही ना. आता थांबायला लागेल मला 9च्या 9:30च्या गाडीला. आता खोपोली गाडी एक गेले, आता बघूया येते काय. आता एक आले ST, बघूया कुठली आहे. पेन तर दिसतंय, तिल्लोरे आहे काय. सावंतवाडी आहे, सावंतवाडी खेमवाडी. फायनली आपली गाडी आले. पूर्ण गाडी खाली आहे. आधी मला वाटलं ST गेली की काय, कारण खूप टाइम झालेला आणि तरी 7:30 वाजेपर्यंत, 7:15 7:30 वाजेपर्यंत येते ST. तर 2-3 गाड्या गेल्या खोपोली. मला वाटलं की आता गेली वाटतं गाडी. गेली असते तर डायरेक्ट 9:30 10 वाजेपर्यंत थांबायला लागलं असतं आणि पप्पांबरोबर यायला लागलं असतं, कारण की पप्पा येणार आहेत मुंबईवरून. डायरेक्ट 5:30ची गाडी जी आहे रोहा खार, त्याच्याने येणार डायरेक्ट. तर आले असतील ते आता 8 वाजेपर्यंत येतील. त्यांना ही गाडी, त्यांना काय आम्हाला ही गाडी भेटतच नाही कधी. आता काल पेनला थांबलेलो म्हणून ही गाडी भेटली, आता भेटलीच नसती.
पूर्ण बसमध्ये एकटाच माणूस आहे. बाकी जे होते ते वाकून फाट्यापर्यंतच होते, उतरले, आता एकटाच राहिले. तर पुढं अजून एक बस आहे, चाललंय असते असते. तर मित्रांनो आता उतरलो तिलोरा फाट्यावरती. आता इथून आपली पायवाट चालू, इथून चालत चालत. समोर एक नंबर वातावरण झालंय, सगळीकडे एकदम हिरवळ हिरवळ. तर इथून आपल्याला 10-15 मिनिटं लागतील जायला खालती चालत. जर कोण बाईकवाला भेटला तर बरा होईल, जरा मागे बसून जरा पोचू लवकर आणि आपला चालायचा वाचेल थोडा, नाही तर चालतच जायला लागेल. पुढे कोणतरी चाललंय. सकाळच्या टायमामध्ये बोललात तर म्हणजे बसमध्ये जास्त कोण नसतो, कारण की कोण जाणारे जास्त माणसं आहेत नाही. आणि म्हणजे तिकडून येणारे तर माणसं नाही आहेत जास्त, आणि सकाळी जाणारी पण माणसं नाही, एक दोन एक दोन माणसं असतात कधी कधी, नाहीतर काही सणसूद असेल तरच. एर दिवशी म्हणजे एवढी काही माणसं नसतात. एसटी गावामध्ये येत नाही, जवळजवळ आता 2-3 वर्ष व्हायला आले. उन्हाळ्या टायमामध्ये येते, पावसाळ्या टायमामध्ये येत नाही, कारण की या अशी रस्त्यावरती माती, इथून जेव्हा दरड कोसळते ना तेव्हा इकडे माती जमा होते रस्त्यावरती, म्हणून बस येत नाही खालती. तर याचा जेव्हा परमनंट सोल्युशन निघेल तेव्हा येईल बस गावामध्ये, तोपर्यंत असं वाटत नाही की येईल.
तर माणसांना चालतच जायला लागतो. काही कामं वगैरे असले, ज्यांची बाईक आहे त्यांचा ठीक आहे. हे बघा, हे सर्व ती माती खालती येते इथून. हे बघा, ही आता माती काढून ठेवले, आता ही पूर्ण रस्त्यावरती येते माती. रस्त्यावरती माती आल्याच्या नंतर मग बस येत नाही. तर आलोत आपण, ऑलमोस्ट पोहोचलोत खालपर्यंत. एवढी शांतता आहे ना इकडं. हा बघा, हे हा या एवढ्याशा झऱ्याचा पण आवाज येतोय, एवढी शांतता आहे. आलो जवळ गावाच्या, आता इथून दिसते शाळा. आज आपल्या जोडीला कोण आहे, तिकडून पूर्ण खालती एकटाच आलो. ते एक बाबा होते मध्ये, ते पण मंदिरामध्ये आलेले. तिथून पूर्ण आपण एकट्याने प्रवास गाठलेला आहे गावपर्यंत. आता आलोत जुन्या विहिरीजवळ. ब्रिज लागलाय आपल्याला, हा छोटासा ब्रिज आहे. आणि इथं आमची जुनी विहीर आहे इकडे ही, आणि त्याच्या मागच्या साईडला आता नवीन विहीर बांधले, त्याचाच पाणी जातो सगळीकडं, त्याचं पाणी जातो गावामध्ये सर्वांकडे. नळाला जो पाणी येतो तो एक तिकडून येतो आणि एक दुसऱ्या साईडने, एक टाकी एक नवीन बांधले तिथून, दोन्ही साईडने येतो. आता इथून शॉर्टकट आहे, इथून या साईडने बाईकवाल्यांसाठी आहे, चालत जाण्यासाठी इकडून आहे, मधला रस्ता आहे तो पण आता पावसाळ्यामध्ये चिकट होतो, आरामात जायला लागेल. त्या गावात ती वाटते चिकट झालाय. मुंबईची चपला चालत नाही इकडे गावाला, साईड साईडने जायला लागेल, आता ढोपरं फुटतील. आता पोहोचलोत आपण गावामध्ये, एंट्री करू आता. हे बघा कसं चिकट चिकट झालं सर्व.
फायनली गावामध्ये एंट्री केली. आणि नेहमीप्रमाणे आपल्याला कोणच दिसत नाही गावामध्ये, शांतता आहे. कोण आहे का घरात?
हवेने झाला ना.
हा का बोला माहिती आहे की नाही मुलगा येणार आहे?
हवेने बंद झाला. कसं माहिती आता तिला म्हणून चाय वाढव म्हटलं, येतो आता चाय घ्यायला.
हा मध्ये पाऊस लागला. शिल्पा काय करते?
तू ये ना आणलास वाटतं.
काय नाही.
लेंगा ना आणलास वाटतं. माणसं येता आता ती तूच आली.
हॅलो. फायनली आता पोहोचलो घरी मित्रांनो. पाऊस जरा थांबला आता. पागलांमध्ये ठेवलेला बालड्या भरायला. शिल्पा बालड्या भरल्या, टप्पन भरला. कुणी भरले?
पावसाने भरले.
पावसाने भरले काय? ही वेळ आले घरामध्ये जायची. का नेहमीसारखी शिल्पाने चाय पाडली थोडीशी. का आहे की नाही नाश्त्याला?
हाय.
हा काय
हाय. हाय.
हाय? काहीतरी हाय काय?
पोह्याचा चिवडा आहे, बिस्किट आहे.
हो. तर मित्रांनो आता पोचलोय घरी. आता चहा वगैरे घेतो आणि मग फ्रेश होतो जरा. तर आता हा व्हिडिओ इथे संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.